raj thackeray यांनी मोदींना पाठिंबा दिल्याच्या नंतर पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी मोदींना का पाठिंबा दिला याचं स्पष्टीकरण दिलंय. पहिल्या पाच वर्षामध्ये आम्हाला त्यांच्या भूमिका पटल्या नाहीत तेव्हा मी टीका केली होती, मात्र पाच वर्षामध्ये काही बदल झाले त्यामुळे त्यांच्या भूमिकांचं स्वागत सुद्धा मी केलंय. राम मंदिर निर्माण, तीनशे सत्तर कलम असे अनेक चांगले निर्णय मोदींनी घेतले. पाठिंबा देताना मला पक्षाचा विचार करावा लागतो, ज्यांना ही भूमिका पटत नाही ते निर्णय घेण्यासाठी मोकळे असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय.
प्रलंबित राहिलेला प्रश्न जर narendramodi नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जरी ते नसते जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं. हा तसा म्हणजे अनेक जसे पेंडिंग विषय आहेत तसा हा एक तसाच राहून गेला असता विषय. सो एन आर सीचा विषय असेल, राम मंदिराचा असेल, तीनशे सत्तर कलम असेल, अनेक गोष्टींवरती मी त्या वेळेला स्वागतही केलं, अभिनंदनही केलं. मी स्वतः फोन करून अभिनंदन केलं या गोष्टींचं. काही गोष्टी चांगल्या होताना जेव्हा दिसायला लागतात त्यावेळेला मला असं वाटतं की एका बाजूला एक धडगुजरं कडबोळं आणि एका बाजूला एक खंबीर नेतृत्व, अशा वेळेला पुन्हा त्यांना एकदा संधी देणं हे आवश्यक आहे असं मला वाटलं. आणि म्हणून मी पक्षाने आमच्या ठरवलं की त्यांना narendramodi यांना पंतप्रधान पदाची पुन्हा एकदा संधी देण्यासाठी म्हणून पाठिंबा द्यावा.
सर, तुम्ही जसं प- तुमच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की अ, सर्व प- परीनं सहकार्य करायचं, तुम्ही अ, त्यांचा प्रचार करायचा महायुतीचा, महायुतीकडनं तुम्हाला प्रचाराचं निमंत्रण आलं अनेक अ, उमेदवारांकडनं, तर तुमची भूमिका काय असेल? प्रचार करायला जाणार का म्हणजे तुम्ही स्वतः सकारात्मक असाल का त्याबाबत?
येऊ देत, सकारात्मक निश्चित असेल, परंतु अजून मी ठरवलं नाही कुठे घ्यायचे आणि काय घ्यायचे ते. पुढे बघू, माझं माझी चर्चा झाल्यावरती मी सांगेन. अनेक वेळा सांगतात लोक की राज ठाकरेंनी भूमिका बदलली. प्रश्न दोन हजार चौदाच्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं. आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत, त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात. आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली. अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं.
दरम्यान पत्रकार परिषदेमध्ये चाळीस आमदार फोडले म्हणून मी टीका केली नाही असं राज ठाकरे म्हणाले. यावरती उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलंय.
अनेक वेळा सांगतात लोक की राज ठाकरेंनी भूमिका बदलली. प्रश्न दोन हजार चौदाच्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं. आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत, त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात.
आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली. अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं की मला मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून मी टीका करतोय, माझे चाळीस आमदार फोडले म्हणून मी टीका करतोय, असल्या कुठच्या गोष्टींमधनं ती टीका नव्हती, तर ती मुद्द्यांना टीका होती.
मी त्यांचं कौतुक करतो की काही जण उघड उघड बिनशर्त पाठिंबा देत आहेत, काही लोक लढण्याचं नाटक करून पाठिंबा देत आहेत आणि ही नाटकं जनता ओळखते. म्हणून मला असं वाटतं की यावेळेला हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी सरळ लढाई येणाऱ्या लोकसभेत होणार आहे.
दरम्यान rajthackeray यांनी मोदींना पाठिंबा दिल्याच्या नंतर संजय राऊत यांनी निशाणा साधला होता. यावरती सुद्धा आज rajthackeray यांनी भाष्य केलंय.
महाराष्ट्राची गेल्या काही दिवसापासून जी लूट सुरू सुरू आहे, महाराष्ट्राचे अत्यंत घाणेरडं राजकारण सुरू आहे खोक्याचं, त्याचे सूत्रधार narendramodi आणि अमित शहा आहेत. महाराष्ट्रातून उद्योग पळवला जातोय, मुंबई तोडण्याचा प्रयत्न होतोय, सगळ्यांना माहिती आहे, मुंबई विकलांग करण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा वेळेला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला एक पक्ष बरं का महाराष्ट्राच्या दुश्मनांना पाठिंबा देत असेल तर लोकांच्या मनात काही शंका उत्पन्न होतात.
मी आत्ताच माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, काय, काय असतं, कावीळ झालेले असते ना त्यांना जग पिवळं दिसतं, त्याच्यामुळे त्यांचे ते आत्ताच आतून बाहेर आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तसा विचार असू शकतो.